नमस्कार मित्रांनो, जयवंत आवटे विचार तरंग या यूट्यूब चॅनेलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, ॲडव्होकेट दीपक दादा लाड यांच्या वाढदिवसानिमित्त आणि महिला दिनाचं औचित्य साधून रणसंग्राम सोशल फाउंडेशनने काल आपली संस्कृती हा लोककलेवरती आधारित असलेला कार्यक्रम आयोजित केला होता. खरं म्हणजे या महाराष्ट्रातील संस्कृती जपावी म्हणून धर्म, साहित्य आणि संस्कृती शतकानुशतके प्रयत्न करत आहे आणि ही संस्कृती टिकली तरच मराठी भाषा टिकेल आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळालेली ही भाषा या जगभर राजमान्य होईल. आणि त्याच्याचसाठी या कुंडलगावामध्ये आपली संस्कृती हा अत्यंत भव्यदिव्य कार्यक्रम आयोजित केला होता. खरं म्हणजे रणसंग्राम सोशल फाउंडेशनचे कौतुकच करायला हवे, कारण असा कार्यक्रम कुंडलगावातील माता बहिणींना आणि बांधवांना पाहायला मिळाला. खऱ्या अर्थानं गर्दीनं ओतप्रोत भरलेलं हे पटांगण आणि लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून खूप समाधान वाटलं. या कार्यक्रमाचा अत्यंत उच्चतम असा क्षण म्हणजे शिवराज्याभिषेक सोहळा. हा सोहळा सुरू असताना हजारो लोकांच्या अंगावरती शहारे उभे राहिले. अशा ह्या दैदिप्यमान कार्यक्रमामध्ये ॲडव्होकेट दीपक दादांना शुभेच्छा देण्याचे आणि लोकांना दोन शब्द सांगण्याचे भाग्य मिळाले. खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम बराच काळ स्मरणात राहील. रणसंग्राम सोशल फाउंडेशनच्या या उपक्रमास मनापासून मनोभावे शुभेच्छा.